तर नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण लसूण लागवडीसाठी आपण हे लसूण आणलेले आहे. पाहू शकता तुम्ही लसूणच्या जुड्या अशा पद्धतीने आपण काढून बांधून ठेवल्या होत्या, पाहू शकता. तर मित्रांनो, आणखी लसूण इथे इथे आहे भरपूर. तर आपण असं एक एक पाकळी मोकळं करत आहोत, जेणेकरून आपल्याला लावायला सोपं जाईल. म्हणून आपण एक एक पाकळी मोकळं करून ते असं ह्याच्यात ठेवत आहे. पाहू पाहू शकता तुम्ही. आता लसूण लागवड आपल्या यावर्षी थोडंसं ल लेट झालं आहे मित्रांनो, कारण की आपल्या कामच आपले भरपूर असतात, म्हणून आपल्याला ते वेळ भेटला नाही. आपण जास्त काही लसूण वगैरे लावत नाही. आपल्या घर खाजगी व आपल्याला कधीमधी अडचण पडली तर विकण्यासाठी आपण लावतो, जास्त नाही लावत, आपल्या बजेटनुसार थोडं थोडं लावतो मित्रांनो. पण मात्र दरवर्षी आपण लसूण लागवड हा करतोच, तर जेणेकरून आपल्याला स्वतःला पण वापरण्यासाठी लागतं लसूण, फोडणी देण्यासाठी आपल्याला डेलीला लागते लसूण आपण, कारण की आपल्याला कायमस्वरूपी लसूण आहे. आपल्या घरात भाजी वगैरे होत नाही, प्रत्येकाच्या घरामध्ये लसूण तर लागतं मित्रांनो, तसं काही नाही. पण लसूण हा लागवड केलेला आहे, केला गेला आहे, गेलं पाहिजे लवकरात लवकर, जेणेकरून जेवढं लवकर लागवड केलं तेवढंच चांगलं असतो. त्याच्यात काही नाही, काही नाही तसं. पण लसूण हा लागवडी काहींचे लवकरच लागवडी केले गेले, पण यावर्षी आपलं थोडंसं लेट होतं मित्रांनो, पण लागवड करतो आहे. आपल्याला कामानिमित्तानं आपल्याला जमलं नाही मित्रांनो, म्हणून आपण आता लागवड करत आहोत. पण आपण लेट जरी केलं तरी ते लसूण येणारच आहे, तसं काही नाही आहे. पण आपण जर वेळेवर खतं वगैरे दि दिला तर ते लवकरात लवकरात निघण्याचा प्रयत्न करेल व त्याला खत चांगलं दिलं तर चांगल्या पद्धतीने उत्पादन मिळेल, म्हणून आपण त्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं कामकाज सुरू आहे मित्रांनो. मी लसूण लागवड करणार, आपले इकडं ला लसूण लागवड करत आहे आणि आपण हे स्पेशल त्या आपले पाकळ्या पाकळ्या मोकळं करत आहोत मित्रांनो. पाहूया तुम्ही अशा पद्धतीने पाकळ्या पाकळ्या मोकळं करत आहोत आपण. हे आपण स्पेशल आपण पाकळ्या मोकळं करण्यासाठी बसलो आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा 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 आणि अवश्य एकदा आमच्या चॅनलला अवश्य भेट द्या मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो टाटा बाय बाय, जय जवान जय किसान. तर बेटा जय जवान जय किसान, बाय बाय कर मग. Okay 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 bye.